नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ चौथा, दिशा आणि नकाशा. मुख्य दिशा चार, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. आता त्या ओळखायच्या कशा? सूर्य ज्या बाजूने उगवतो ती पूर्व दिशा. सूर्य ज्या बाजूने मावळतो ती पश्चिम दिशा. पूर्व आणि पश्चिम दिशा एकमेकींच्या समोरासमोर असतात. म्हणजे जर आपण पूर्व दिशेकडे तोंड करून उभे राहिलो तर आपल्या मागे असते ती पश्चिम दिशा. त्याच वेळेला आपल्या डाव्या बाजूला असते उत्तर दिशा आणि उजव्या बाजूला असते दक्षिण दिशा. आपण दिशा ठरवण्यासाठी सूर्याचा उपयोग करून घेतलाय, पण या ठिकाणी एक यंत्र तुम्हाला दिसतंय, ह्याला म्हणायचं होका यंत्र. याच्यामधली चुंबक सुई नेहमी उत्तर दक्षिण दिशा दाखवते, त्यावरून इतर दिशा आपण ओळखू शकतो. यानंतर आपण एक कोडं सोडवणार आहे. या ठिकाणी आपल्याला पूर्व दिशा दिली आहे, त्यावरून इतर तीन दिशा आपल्याला लिहायच्या आहेत. ही दिशा कोणती? पूर्व दिशेच्या बरोबर विरुद्ध म्हणजे ही आहे पश्चिम दिशा. या बाजूला जिथे सारा असं लिहिलंय ती येईल दक्षिण दिशा आणि त्याच्या बरोबर विरुद्ध येईल उत्तर दिशा. आईस्क्रीमच्या दुकानापासून बस थांब्याकडे जाण्यासाठी कोणत्या दिशेला जावं लागेल? हे आहे आईस्क्रीमचं दुकान. आपण इथून बस थांब्याकडे निघालो म्हणजे आपल्याला पूर्व दिशेला जावं लागेल. अमीरला आईस्क्रीमच्या दुकानात जायचं आहे, तर त्याला कोणत्या दिशेने जावं लागेल? अमीर आता आईस्क्रीमच्या दुकानाकडे तोंड करून चालू लागेल, म्हणजे त्याला पश्चिम दिशेला जावं लागेल. साराला बस थांब्याकडे जायचंय, तिला कोणत्या दिशेने जावं लागेल? सारा आता बस थांब्याकडे तोंड करून चालू लागेल, तर तिला उत्तर दिशेला जावं लागेल. यानंतर बघूया नकाशामधील दिशांचा वापर. नकाशामधली पूर्व दिशा ही परिसरातल्या पूर्व दिशेशी जोडून घ्यावी लागते. असं केलं तर नकाशामधली ठिकाणं नेमकी कोणत्या दिशेला आहेत हे आपल्याला कळतं. पाठ्यपुस्तकातील नकाशे वाचताना हीच पद्धत आपण वापरणार आहे. यानंतर बघूया जिल्हा, राज्य आणि देश.
भारत माझा देश आहे हे प्रतिज्ञेतलं वाक्य आपण पहिलीपासनं वाचतो आहोत. इयत्ता दुसरीमध्ये राज्य, राष्ट्र, जग हेही शब्द तुम्ही वाचले आहेत. आपण घरात राहतो आणि आपलं घर जमिनीवर बांधलेलं असतं. ही जमीन खूप दूरपर्यंत पसरलेली असते. अशा मोठ्या आकाराच्या जमिनीच्या तुकड्याला खंड म्हणायचं. पृथ्वीवर खंडाप्रमाणेच खारट पाणी सुद्धा पसरलंय, त्याला म्हणायचं महासागर. आणि पृथ्वीला जग असंही आपण म्हणतो. पृथ्वीवरच्या जमिनीवर अनेक देश आहेत आणि हे देश अनेक राज्यांचे मिळून तयार झाले. आपण कोणत्या राज्यात राहतो? महाराष्ट्र राज्य. अशा अनेक राज्यांचा मिळून आपला भारत देश तयार झालाय. आता आपण यांचे नकाशे बघूया. हं, नकाशे बघताना तुम्हाला हे माहितीये का की नकाशात द्यायची माहिती ही चिन्ह, चित्र, खुणा, रंगांच्या छटा यांच्या मदतीने दाखवतात आणि त्यांची जी यादी नकाशात दिलेली असते तिला सूची असं म्हणायचं. हा आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा. यामध्ये आपल्याला वेगवेगळे जिल्हे दिसतायत. हं, पहिल्यांदा काय दाखवलंय तर आपल्या राज्याची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर. या दोन्ही ठिकाणी सूचीप्रमाणे खुणा केल्यात बघा. हं, राजधानीला ही अशी खूण आहे आणि उपराजधानीला अशी खूण आहे. सूचीत काय दिलंय? राज्य सीमा आणि जिल्हा सीमा. आता या नकाशामधून तुम्ही मला एक जिल्हा शोधून दाखवायचा आहे. कोणता जिल्हा शोधाल बरं? बरं, कोल्हापूर जिल्हा शोधून दाखवा. सापडला? अरे वा! आता त्याला एक छानसा रंग द्या. आता सूचीमध्ये आपल्या जिल्ह्याची चौकट दिली आहे की नाही, तीही त्याच रंगाने रंगवा आणि या जिल्ह्याचं नाव माझा जिल्ह्याच्या पुढे लिहा. छान. आता कोल्हापूर जिल्ह्याच्या शेजारी असलेल्या जिल्ह्यांची नावं मला सांगा बरं. कोल्हापूरच्या या बाजूला आहे सिंधुदुर्ग, इथे आहे रत्नागिरी आणि या बाजूला आहे सांगली.
यानंतर बघूया एका जिल्ह्याचा नकाशा. जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा आणि त्यातील तालुक्यांचा नकाशा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. सूचीमध्ये राज्य सीमा, जिल्हा सीमा, तालुका सीमा, जिल्हा मुख्य ठिकाण, तालुका मुख्य ठिकाण आणि कर्नाटक अशा खुणा दिसतायत. उजव्या बाजूला प्रमाण दिसतंय आणि दिशांची माहिती. हा नकाशा बघून जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणाच्या नावाभोवती गोल करा. सूचीमध्ये जिल्हा मुख्य ठिकाणाचं चिन्ह बघा आणि हे चिन्ह ज्या ठिकाणी दिसतंय ती जागा आहे कोल्हापूर, त्याच्या नावाभोवती गोल करा. या जिल्ह्यातील काही तालुक्यांना लागून कर्नाटक राज्य सीमा आहे. त्यापैकी एक तालुका वेगळ्या रंगाने रंगवा. नकाशामध्ये कर्नाटक राज्य शोधा आणि सूचीमध्ये राज्य सीमा बघा. आता कर्नाटक राज्याला लागून असणारे कोल्हापूर जिल्ह्यातील तालुके ते आहेत चंदगड, गडहिंग्लज, कागल आणि शिरोळ. यापैकी एक तालुका वेगळ्या रंगाने रंगूया. आपण गडहिंग्लज तालुका रंगूया. सांगली जिल्हा सीमा असणाऱ्या तालुक्यांची जिल्हा सीमा गिरवा. सांगली जिल्हा कुठे शो दिसतोय बघा आणि सूचीमध्ये जिल्हा सीमेसाठी दिलेलं चिन्ह बघा. सांगली जिल्हा सीमा असणारे तालुके आहेत शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले, शिरोळ. ही जिल्हा सीमा गिरवूया. या ठिकाणी दिसतोय पुणे जिल्हा तालुके हा नकाशा. पहिल्यांदा सूची बघूया. सूचीमध्ये आहे जिल्हा मुख्यालय, तालुका मुख्यालय, जिल्हा सीमा आणि तालुका सीमा. आता जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणाच्या नावाभोवती गोल करा. बरोबर. या जिल्ह्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यांच्या नावांना चौकट करा. पहिल्यांदा दक्षिण दिशा कोणती? बरोबर. आता दक्षिणेकडील जिल्हे आहेत सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा. यानंतर या जिल्ह्यातील सर्वात पूर्वेकडील तालुका वेगळ्या रंगाने रंगवा. पूर्व दिशा ही आहे. आता सर्वात पूर्वेकडील तालुका आहे इंदापूर, तो आपण रंगवूया.
या ठिकाणी दिसतोय नकाशा नाशिक जिल्हा तालुके. इथे आपल्याला सूचीमध्ये राज्य सीमा, जिल्हा सीमा, तालुका सीमा, जिल्ह्याचं मुख्य ठिकाण, तालुका मुख्य ठिकाण या खुणा दिसतायत. आता प्रश्न आहे, जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणाच्या नावाभोवती गोल करा. हा आहे नाशिक जिल्हा आणि जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणाची ही खूण आहे, या ठिकाणी गोल करूया. पुढचा प्रश्न आहे, आपल्या जिल्ह्यातील गुजरात राज्य सीमा लागून असलेल्या तालुक्यांपैकी एक तालुका नकाशात रंगवा. आता पहिल्यांदा गुजरात राज्य कुठे शोधूया. या ठिकाणी आहे गुजरात राज्य. गुजरात राज्य सीमा लागून असलेले तालुके आहेत सुरगाणा, पेठ, कळवण. यापैकी एक तालुका आपल्याला रंगवायचा आहे. आपण रंगूया तालुका सुरगाणा. पुढचा प्रश्न, औरंगाबाद जिल्हा सीमा लागून असणाऱ्या तालुक्यांची जिल्हा सीमा रंगवा. आता औरंगाबाद जिल्हा कुठं दिसतोय? या ठिकाणी आहे औरंगाबाद जिल्हा. ही जिल्हा सीमा लागून असणाऱ्या तालुक्यांची जिल्हा सीमा रंगूया या ठिकाणाहून. हा आहे नांदगाव तालुका, येवले तालुका, निफाड तालुका, सिन्नर तालुका. आता भारत देशाचा नकाशा बघूया. यामध्ये आपल्याला काय दाखवलंय? आपल्या देशाची राजधानी नवी दिल्ली आणि सूचीमध्ये त्याच्यासाठी एक खूण दिली आहे बघा. हं, याशिवाय सूचीत आणखीन काय दिलंय? राज्य सीमा, आंतरराष्ट्रीय सीमा. छान. आता आपल्या देशाच्या नकाशात महाराष्ट्र राज्य शोधा. सापडलं? हम्म, आता ते रंगवा. हं, आता हा दिसतोय जगाचा नकाशा. यामध्ये जमीन म्हणजेच खंड पांढऱ्या रंगाने दाखवलंय आणि पाणी म्हणजेच महासागर निळ्या रंगाने दाखवले. जगातील जमीन आणि पाण्याचा भाग एकाच वेळी दिसावा यासाठी हा विशेष नकाशा तयार केलाय. आता जगाच्या नकाशातील भारत लिहिलेला भाग रंगवा आणि नकाशा शेजारच्या चौकटीत तसाच रंग द्या आणि पुढे भारत असे लिहा. हा आपला देश आहे.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.